नमस्कार मंडळी, तर आज आम्ही निघालो आहे नरसोबाच्या वाडीला. बघा, बसमध्ये बसलेलो आहे आता वाडीला, त्यामुळं आता आम्ही लवकरच पोचेन. चला, पोचलो आहे आम्ही आता इथे. खूप छान वातावरण आहे इथे, गर्दी पण खूप आहे. नरसोबाच्या वाडीला म्हणलं तर गर्दी ही असणारच. लवकरच आम्हाला देवदर्शन आम्ही रांगेमध्ये उभारून घेणार आहे. इकडे तर कृष्णा नदी संत कशी छान वाहत आहे. परिसर खूप छान वाटतो, छान मस्त वाटतं इथं निसर्ग आपला. आणि देवळाचं पण छान वातावरण आहे इकडे. देवळात देवदर्शन घेण्यासाठी आम्ही रांगेत उभा राहिलेलो आहे. देवदर्शन हे देखील आम्हाला खूप छान मिळालं, काही गर्दी नव्हती, भरपूर छान निवांतपणे मिळालं आम्हाला. थोडा वेळ आम्ही बसलो तिथे आणि नंतर जरासा आजूबाजूचा परिसर बघून घेतला. नंतर जरा बसावे म्हटले, निवांत क्षण आपले जरा नामस्मरण करत बसलो आम्ही थोडा वेळ फॅमिली. नंतर मग वरनं आपण जरा बघितली कृष्णा नदी कशी छान संत वाहत आहे. मस्त वाटत होतं, गार गार आभाळ पण होतं, काय उन्हाचं दगदग नव्हती, छान वातावरण पडलेलं कालचं. त्यामुळं एकदम मस्त आपलं दर्शन, देवदर्शन देखील झालं. असंच बघत बघत टाईम पण झाला जेवणाचा. महाप्रसाद होता तिथे, खूप छान असतो महाप्रसाद नरसोबाच्या वाडीत. आणि निवांत क्षण आपले जरा बघून घेतले, इकडे तिकडे जरा बघितलं, प्रसाद देखील खाल्ला, जरा छान शूट वगैरे केलं तिकडे. इकडे तिकडे सगळं मस्त वातावरण बघून भारी वाटत होतं. चला, आता संध्याकाळ होत आली आहे आणि आता आम्ही घरी निघालो. व्हिडिओ आवडल्यास आता मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील नक्की करा. काय, बाय.